जायकवाडी धरणाच्या पाणी कपात संदर्भातील प्रमोद मांदाडे समितीचा अहवाल मराठवाड्यावर अन्याय करणार आहे मराठवाडा अनुशेष निर्मूलन आणि विकास मंचाचे संस्थापक अध्यक्ष संजय लाखे पाटील यांची प्रतिक्रिया प्रमोद मांदाडे समितीचा अहवाल मराठवाड्यावर अन्याय करणार असल्याची प्रतिक्रिया मराठवाडा अनुशेष निर्मूलन आणि विकास मंचाचे संस्थापक अध्यक्ष संजय लाखे पाटील यांनी आज दिनांक अठ्ठावीस रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजता हॉटेल मेरिट इथं पत्रकार परिषद घेऊन दिली आहे मेंढेगिरी समितींना जायकवाडी प्रकल्पात पावसाळ्यानंतर पासष्ट टक्के जलसाठ्याची अट निश्चित केली होती नव्या मांदाडे समितीनं ती अट तब्बल सात टक्क्यांनी घटवून अठ्ठावन्न टक्के, टक्के करण्याची शिफारस राज्य सरकारकडे केली आहे प्रमोद मांदाडे समितीचा हा अहवाल मराठवाड्याच्या तोंडचं पाणी पळवणार असल्याचं संजय लाखे पाटील यांनी म्हटलंय जलण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते मांदाडे समितीच्या शिफारसीला विरोध करण्यासाठी आम्ही नागरिकांमध्ये जनजागृती अभियान राबवून याला विरोध करण्यासाठी मोठ्या संख्येनं हरकती दाखल करणार असल्याची माहिती लाखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे धरणामध्ये समन्यायी पाणी वाटपा किती पाणी सोडायला पाहिजे या संदर्भात राज्य सरकारनं नेमलेल्या गोदावरी अभ्यास गट क्रमांक दोन मानदडी समिती याचा रिपोर्ट राज्य सरकारकडं सादर झालाय राज्य सरकारनं तो स्वीकारलाय आणि एमडब्ल्यू आर आर कडे पाठवलाय ह्या अहवालाचा अभ्यास केल्यानंतर हा मराठवाड्यावर घनघोर अन्याय करणारा अहवाल आहे मराठवाड्याच्या तोंडचं पाणी पळवणारा हा अहवाल आहे मराठवाड्यामध्ये उद्योगधंदे वाढले नाही पाहिजे सिंचनाला पाणी मिळालं नाही पाहिजे आणि नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळालं नाही पाहिजे अशा पद्धतीचा हा अहवाल आहे मुळातच बच्छावत कमिटीने शिफारस केल्यापेक्षा डबल कॅपॅसिटीचे धरणं गोदावरीच्या उर्द भागामध्ये बांधून ठेवलेली आहेत त्या पाण्यावरही आपला हक्क प्रस्थापित करायची दांडगाई या अहवालाच्या माध्यमातून त्या भागातील नेते मंडळी करत आहेत आणि त्याच्यावर हक्क प्रस्थापित करायचा आणि जायकवाडीमध्ये जे काय आज पासष्ट टक्के पाणी सोडायला पाहिजे नियोजन करायला पाहिजे मेंढेकरी सुट चालू होतं त्यामध्ये कपात करून फक्त अठ्ठावन्न टक्के पाणी जर मध्ये असेल तर पाणी सोडायची गरज नाही अशा पद्धतीची अन्यायकारक शिफारस मांदाडी समितीने केली हिला आमचा विरोध आहे आणि मराठवाड्याच्या हिताची नाही नागरिकाच्या हिताची नाही कृषी शेतीच्या हिताची नाही आणि उद्योगाची हिताची नाही यासाठी मोठ्या प्रमाणात विरोध होणं आवश्यक आहे यासाठी अपील दाखल करणं प्रसंगी कोर्टात जाणं आणि जनजागृती करणं हा आमचा यामध्ये उद्देश आहे Go check things. one of the, rate I mean. huh. the video. I mean. yeah.